नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. कोरपना येथे भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. 17 तारखेला मंगळवारी सकाळी 8:30 वाजता मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष तथा माजी गृह राज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार माननीय संजयराव धोटे, सुधीरजी निमकर, राजुरा विधानसभा तथा विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय देवराव भोगडे, प्रदेश कार्यकारी सदस्य माननीय कुशालभाऊ बोर्डे तसेच माजी तालुका अध्यक्ष नारायण हिरणकर आदी मान्यवर उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे, चंद्रपूर.
देशाच्या स्वातंत्र्याला पुढच्या 2047 मध्ये 100 वर्ष पूर्ण होणार आणि मग जेव्हा आपला देश हा देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण करेल, तर विकसित भारत म्हणून जे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघितलं, ते स्वप्न पूर्ण करण्याकरिता या देशातल्या प्रत्येक नागरिकाला हा देश विकसित बनला पाहिजे, यासाठी आपल्याला काम करत आहे. आणि गेल्या 10 वर्षाचा इतिहास बघितला, गेल्या 10 वर्षापासून जगाच्या नकाशावर त्या भारत देशाला कधी ओळखलं जात नव्हतं. त्या भारत देशाला जगाच्या नकाशावर नेऊन जगाचं नेतृत्व करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे नरेंद्रजी मोदी. आणि म्हणून गेल्या 10 वर्षापासून देशातल्या गरीब माणसाला केंद्रबिंदू म्हणून त्या गरिबाचा विकास झाला पाहिजे यासाठी आपण काम करत आहोत. या देशाची अर्थव्यवस्था कधी नंबर लागत नव्हता. ज्या इंग्रजांनी आपल्याला 150 वर्ष राज्य केलं, त्या इंग्रजांना मागे टाकत आपण जगातील पाचव्या अर्थव्यवस्था झालो आणि पुढच्या 2 वर्षामध्ये आपला देश हा जगात तिसऱ्या क्रमांकावर नेण्याचं स्वप्न हे नरेंद्र मोदी यांनी बघितलं आणि हे स्वप्न पूर्ण करण्याकरिता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. एकीकडे नरेंद्र मोदींच्या माध्यमातून अनेक योजना या देशातल्या गरिबांसाठी राबवल्या जातात. मग या योजनेचा लाभ समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून हा साऱ्या योजना त्या गरिबापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. देशामध्ये पहिल्यांदा असं झालं की या देशामध्ये 25 करोड लोक हे दारिद्र्य रेषेच्या खालून निघून त्या ठिकाणी वर आले. आणि